नमस्कार, आपण आता आहोत आकाशवाणी चौकामध्ये आणि आपण एक नवीन एपिसोड लॉन्च करतोय की रात्रीचं अतिक्रमण म्हणजे अ, कुठल्या कुठल्या ठिकाणी रोडावर ब्लॉकेज केले जात आहेत किंवा कुठे कुठे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्रास होतोय, वाहनधारकाला त्रास होतोय. त्यात पहिला जो आपण लोकेशन पाहत आहोत, माझ्या बॅक साईडला हा आकाशवाणी चौक आहे आणि अ, ज्या ठिकाणी तुम्हाला दिसते गर्दी ते आहे Agarwal chat. Agarwal chat नावाचा हा जो शॉप आहे, अ, चांगला असेल, टेस्टी असेल ती दुसरी गोष्ट आहे. मात्र ज्या ठिकाणी पार्किंग आहे त्या ठिकाणी यांनी व्यवसाय थाटलेला आहे, त्या ठिकाणी हे व्यवसाय करत आहेत, त्या ठिकाणी ग्राहक बसलेले असतात आणि सरळ रोडावर यांची वाहने उभे असतात. आणि हा जो रोड आहे हा अतिशय जास्त ट्रॉफिक असते, अतिशय सुसाट वाहने जात असतात. मात्र इथं आल्यानंतर प्रत्येकाला आपला स्पीड कव्हरेज करावा लागतोय, कंट्रोल करावा लागतोय, कारण हा जो Agarwal chat भंडार आहे या ठिकाणी त्यांच्या ज्या ग्राहक आहेत त्यांच्या ज्या गाड्या असतात त्या सरळ रोडावर लावलेल्या असतात. म्हणजे पार्किंगच्या ठिकाणी व्यवसाय, मग पार्किंग कुठे होईल तर स्वाभाविक आहे रोडावरच करावी लागणार आहे. आणि जे फोर व्हीलर असतील किंवा मग ऑटो असतील ते त्या पार्किंग त्या रोडावर गाड्या ज्या उभ्या केलेल्या आहेत त्याच्या बाजूला उभ्या राहतात. म्हणजे हा जो पॉईंट आहे कदाचित या ठिकाणी एका मोठ्या ॲक्सिडेंटची शक्यता आहे, जर लवकरात लवकर या ठिकाणी संबंधित चाट भंडारला जर समज दिली नाही किंवा या ठिकाणी जी वाहन व्यवस्था आहे ती सुरळीत केली नाही तर या ठिकाणी देखील एक मोठा ॲक्सिडेंट होण्याची चान्सेस बळावतात. या ठिकाणी आपण पाहत आहोत की Agarwal chatचा जो, अ, हे जे ट्रॅफिक जॅम या ठिकाणी होते आणि सर्रास रोडावर ज्या, अ, बाईक्स लावल्या जातात, कार ज्या लावल्या जातात, याच ठिकाणून जिल्हाधिकारी देखील जातात, एस पी जातात, आयुक्त जातात, मोठमोठाले जे ऑफिसर आहेत ते याच मार्गे जातात. मात्र या ठिकाणी कोणाचंच लक्ष जाऊ नये का?